शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र सचिन राऊत आपल्या आवडत्या Sheti samrat या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हा जो माझ्या पाठीमागे प्लॉट पाहता, हा प्लॉट आपण पंचमीच्या आदल्या दिवशी या प्लॉटची लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा पाच हजार झा काडीचा आहे. आपण असे तीन प्लॉट तयार केलेले आहे. एक आपण अठ्ठावीस मेचा प्लॉट केला होता, पण शेतकरी मित्रांनो अठ्ठावीस मेचा जो प्लॉट केला होता त्या प्लॉटच्या आपल्याला ॲव्हरेज जसा पाहावा तसा मिळाला नाही. तरी शेतकरी मित्रांनो पाच हजार काडीमध्ये आपल्याला सातशे कॅरेट माल निघालेला आहे आणि भावाची सरासरीसुद्धा आपल्याला पाचशेच्या वर साडेपाचशेच्या तेवढ्यातनी आपल्याला सरासरी पडलेली आहे. तर ॲव्हरेज आपण जरी कमी आला असेल पण भावामुळं आपण समाधानी आहोत. तर आपण त्यानंतर आपण दुसऱ्या प्लॉटची लागवड केलेली आहे आणि एक आपण पंधरा दिवसाच्या आधी तिसऱ्या प्लॉटची लागवड केलेली आहे. तर हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आपण पंचमीच्या आदल्या दिवशी लागवड केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या प्लॉटमध्ये कमी खर्चामध्ये, कारण आता विदर्भामध्ये कसं आहे शेतकरी मित्रांनो, पोळ्याच्या नंतर जे पावसाचं पाणी असते ही पाऊस हा कमी होतो आणि पोळ्याच्या आधी खूप मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये पाऊस असतो. तर पोळ्यानंतर पाऊस कमी झाल्यामुळं आता फार कमी खर्च करायचं काम पडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये खूप चांगल्या प्रकारे हा प्लॉट आलेला आहे. विदर्भामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी पंचमीच्या ना आधी किंवा पंचमी एवढ्या आठ दिवसामध्ये बऱ्याच लागवडी केलेल्या आहे. मोठ्या प्रमाणात लागवड्या विदर्भामध्ये झालेल्या आहे आणि आतासुद्धा विदर्भामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात लागवडा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा प्लॉट खूप चांगल्या प्रकारे आलेला आहे. मी तुम्हाला आता प्लॉट दाखवतो. तर चला शेतकरी मित्रांनो, हा बघा प्लॉट. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा प्लॉट आता आलेला आहे. तर यामध्ये आपण एक नवीन एक पद्धत केलेली आहे. तुम्हाला कोणताच शेतकरी सांगणार नाही. ही जी पद्धत आहे आपण एका तारावर बांधलेली पद्धत आहे आणि या एका पद्धतीमध्ये जे आपण बांधतो त्या पद्धतीमध्ये नाही का झाडाची जी दाटी होते, ताटी पद्धत प्रकारे ही दाटी होते. पण आपण नाही का दोन तास शॅम्पल म्हणून आपण इथे नाही का दोन ताराची बॉक्स पद्धत केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरोखर तुम्हाला सांगतो, या बॉक्स पद्धतमध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. आत म बाहेरपासून आतमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे माल पकडलेला आहे शेतकरी मित्रांनो.
हे बघा, खूप चांगली सेटिंग याच्यामध्ये झालेली आहे. तर कुठे कुठे आपल्याला आता देवी रोग जे ठिपक्याचा रोग आहे यामध्ये दिसत आहे, पण करपासुद्धा खूप कमी आहे आणि झाडाची जी स्ट्रेंथ आहे ही स्ट्रेंथ खूप चांगली आहे आणि पानाची जी कॉनोपी आहे ही सुद्धा खूप चांगली आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो प्रत्येक फांदी ही मोकळी असल्यामुळं जो आपण स्प्रे देतो हा स्प्रे आतमध्ये जातो आणि यामध्ये कसं थोडी दाटी होते पानाची, खूप आपण नाही का यामध्ये बांधतो त्यामुळं पानाची दाटी होते. या पानाच्या दाटीमुळं थोडं जी सेटिंग आहे आता इथं एका सेटिंग चांगली वाटत आहे, इथं जरा झाड मोकळं आहे त्यामुळे इथं खूप चांगली सेटिंग झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर भविष्यात लागवड करायची असेल तर बॉक्स पद्धत करा आणि या बॉक्स पद्धतमध्ये खरोखर फायदा आहे. तर शेतकऱ्याचा फायदा व्हावा या दृष्टीनंच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला हे सुद्धा सांगायचं होतं की विदर्भात लागवडा कशा आहे हे तुम्हाला माहीत व्हावं यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या तरी पहिल्यापेक्षाही पंचमीच्या नंतर विदर्भात लागवडा झालेल्या आहे, कारण आधीचे प्लॉट शेतकऱ्यांचे खराब झाले आणि खराब झाल्यामुळं शेतकऱ्यांनी पुन्हा पंचमीच्या नंतर लागवडी केलेली आहे आणि पंचमीच्या नंतर पाऊस कमी होतो त्यामुळं खूप चांगल्या प्रकारे हा प्लॉट सगळ्या शेतकऱ्यांचे बसलेले आहे. नो हा आपला असा प्लॉट आहे, बघून घ्या. जर आपला हा प्लॉट कसा वाटला तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठून पाहत आहात आणि तुमचा प्लॉट कसा आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटू पुन्हा, नमस्कार.